सांगेल आपल्याला राजे की राजेसाहेब म्हटले मग अशी की माध्यमांच्या प्रतिनिधींनी सुद्धा अशा जे काय थोडेसे संवेदनशील विषय असतात जमिनींचं अधिग्रहण असेल जमिनीचं अक्विशन असेल काही शिक्के कुठले अगोदर पडलेले उठवायचे विषय असतील याच्यामध्ये पब्लिक इंटरेस्टचा सुद्धा विचार आपण या ठिकाणी सगळ्यांनीच केला पाहिजे केवळ माध्यमांनीच नाही तर तिथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी केला पाहिजे शेतकऱ्यांनी केला पाहिजे शासन तर करतच आहे आणि राहता राहायला प्रश्न सुरुवातीला मी उल्लेख केला की काय मोठे मोठे उद्योग दुर्दैवानं पाठीमागच्या काळामध्ये आपल्या सातारा डी मध्ये बाहेर गेले त्याचं काय कारण मग कुणाचा त्रास होत होता का काही इलिमेंट्स असे असतात समाजामध्ये की जाणीवपूर्वक कुठेतरी अडकाडा निर्माण करायचा आपल्याकडे ते प्रमाण कमी आहे पण खननी बाद जर काही पूर्वी होते त्यांच्यावर बरीच कारवाई माग राज्यमंत्री गृह विभागाचा होतो तेव्हा चांगल्या कारवाया आपण खंडणी बातदरांवरती सुजितला पटलं बघा चांगल्या कारवाया मी खंडणी बातदरांच्या वरती या ठिकाणी त्यावेळी गृह विभागाचे राज्यमंत्री असताना केल्या होत्या कारण शेवटी बघा काही पोटावर मोजण्या लोक असतात की एखादं जर चांगलं चाललंय म्हणलं की मग मा मला काही त्यातलं मिळतंय का ते बघायचा प्रयत्न करायचा मग काहीतरी नको त्या गोष्टी तिथं जाऊन करायच्या पण मी तुम्हाला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सांगतो स्थानिक प्रश्न सोडवायला आपले आमदार मोदय तर सक्षम आहेतच परंतु कुणालाही मी आपल्यापैकी कुठल्याही सातारा एमआयडीसी मध्ये असेल जिल्ह्यातल्या एमआयडीसी मध्ये असेल अशी कुणी प्रवृत्ती गुंड प्रवृत्ती नाहक त्रास देणारी प्रवृत्ती तुमच्यापर्यंत येत असेल तुम्हाला काही नको त्या गोष्टी सांगत असेल करायला लावत असेल तर बेलाशक केव्हाही मला सांगा माझ्या कार्यालयाला सांगा मी जिल्ह्यामध्ये जिल्ह्याची औद्योगिक प्रगती होत असताना उद्योग क्षेत्राची प्रगती होत असताना त्याच्यात आडकाठी करणाऱ्या कुठल्याही प्रवृत्तीमध्ये कसल्या जरी असल्या तरी त्या शंभर टक्के मोडून काढायची भूमिका जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी माझी आहे त्यामुळे त्या बाबतीत सुद्धा मी आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो की जिल्ह्यामध्ये राजे म्हणले तसं हेल्दी ॲटमॉस्फिअरमध्ये ही सगळी इंडस्ट्री वाढली पाहिजे त्याच्यामध्ये